सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत आज दुपारनंतर म्हणजेच तेवीस जून दुपारनंतर महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे अनेक बाजार समित्यांमध्ये कांद्याचे लिलाव हे बंद पाहायला मिळत आहे. अगदी मोजक्याच बाजार समित्यांमध्ये आज कांद्याचे लिलाव सुरू आहे. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, आणखीन एक विनंती करतो, जे कोणी शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात किंवा आपला व्हिडिओ पाहतात त्या शेतकरी बांधवांनी कमेंट करून सांगा की ते कोणत्या तालुक्यातील आणि कोणत्या जिल्ह्यातील आहे, जेणेकरून आपल्यालाही समजेल की महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागातून शेतकरी आपल्याला जोडलेले आहेत. चला तर जाणून घेऊ आज दुपारनंतरचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे सातारा. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एकशे पंच्याहत्तर क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती बारा हजार नऊशे पासष्ट क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी. पुणे खडकी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तेवीस क्विंटल. पुणे खडकी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती सहाशे त्र्याहत्तर क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार दोनशे साठ क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार एकशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये. यानंतर मंचरवणी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एक हजार पंधरा क्विंटल. मंचरवणी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अकोला. अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चारशे चाळीस क्विंटल. अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जालना. जालना या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती नऊशे चोपन्न क्विंटल. जालना या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल.